नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क म्हणजे दारूबंदी विभाग, एक्साईज पोलीस याची भरती कधी निघणार आहे मित्रांनो, याबद्दल एक अपडेट आहे. बघा, सविस्तर सांगतो भरती कधी निघू शकते आणि वयोमर्यादा संदर्भात जो मुद्दा आहे यामध्ये तो पण सविस्तर सांगतो. आणि मित्रांनो, कुठल्या विभागात किती जागा रिक्त आहे आणि मागे जे पत्र आलेलं होतं तीन हजार समथिंग जागेचं आणि कुठकुठल्या प्रकारची पदे आहे, सविस्तर यावर माहिती सांगतो मित्रांनो. आधी या पत्राबद्दल अपडेट घेऊया की कुठल्या प्रकारचं पत्र आहे आणि काय माहिती आहे. तर बघा, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय, राज्य उत्पादन शुल्क भवन, प्लाट नंबर चौदाशे पन्नास, मुंबई महानगरपालिका सभागृह मार्ग, फोर्ट, मुंबई. तर बघा मित्रांनो, पत्र आहे सात मार्च दोन हजार पंचवीसचं. विषय आहे केंद्रीय माहितीचे अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती देण्याबाबत. तर बघा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपला संदर्भीय क्रमांक एक वरील माहिती अधिकार अर्ज संदर्भीय दोन अन्वये कार्यालयास चौदा दोन रोजी चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला. तर मित्रांनो, चौदा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे मागच्या महिन्यात हा आर टी I टाकण्यात आलेला होता आणि सात मार्च दोन हजार पंचवीसला याचं उत्तर भेटलेलं आहे. तर बघा, यांनी कुठल्या कुठल्या प्रकारची माहिती मागवण्यात आलेली होती. उपरोक्त अर्जामधील आपण राज्य उत्पादन शुल्क विभागामधील वरिष्ठ लिपिक. तर मित्रांनो, आधी सांगतो, हे पत्र आहे फक्त मुंबई कार्यालयामार्फत, म्हणजे जे मुंबई विभाग, पुणे विभाग, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर विभाग, वेगवेगळ्या डिपार्टमेंट विभागामार्फत मित्रांनो ही भरती घेण्यात येते. तर बघा, यामध्ये दिलेला आहे उपरोक्त अर्जामधील आपण राज्य उत्पादन शुल्क विभागातील वरिष्ठ लिपिक पद क्रमांक एक, टिप्पणी सहाय्यक, लेखापाल, लिपिक टंकलेखक व जवान संवन संवर्गातील रिक्त जागेची सद्यस्थितीत माहिती मिळण्याबाबत विनंती केलेली आहे. त्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे माहिती उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये पदे बघा, भरपूर पदे आहे वेगवेगळी. नंबर एकचं पद आहे पदनाम रिक्त पदे, वरिष्ठ लिपिक, टिपणी सहाय्यक, लेखापाल यांची आठ पदे रिक्त आहेत. म्हणजेच मित्रांनो, हे ऑफिशियल पद आहे. आणि दुसऱ्या क्रमांकाचं पद आहे लिपिक टंकलेखक एकशे छत्तीस. तिसऱ्या क्रमांकाच्या आपल्या महत्त्वाचं पद आहे जवान म्हणजेच शिपाई हे पद आहे, ज्यामध्ये बावन्न जागा रिक्त आहेत. आणि नंबर चारचं पद आहे जवान आणि वाहन चालक, यामध्ये तब्बल तेवीस जागा रिक्त आहेत. तर मित्रांनो, हे एक्साईज डिपार्टमेंट जे आहे हे मुंबई विभागामार्फत यांच्या जागा मागवण्यात आलेलं आहे. आणि हे जे भरती असते मित्रांनो, हे ऑफिशियल लेवलचं काम आहे. यामुळे कसं आहे, यामध्ये जागा मोजक्याच असतात आणि खूप वर्षानंतर ही भरती निघते. मे बी दोन हजार तेरानंतर मागच्या दोन हजार तेवीसला दहा वर्षानंतर ही जाहिरात आलेली होती आणि आता परत जाहिरात येण्याचे संकेत आहे, कारण की मागील जे भरती झाली यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांनी नियुक्त्या नाकारल्या आहे, काही इतर ठिकाणी सिलेक्शन झाल्यामुळे, आणि आतापर्यंत वेटिंग लिस्टा पण जास्त जाहीर झालेल्या नाही या होऊ शकते, त्यामुळे भरती लवकर पडण्याचे चान्स आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो की यामध्ये राज्य सरकारने दीड लाख पदांची जे भरतीची घोषणा केली, यामध्ये आता तुम्ही पाहिलं असेल की आरोग्य डिपार्टमेंटमध्ये भरतीची घोषणा झाली आणि नुकतेच दोन दिवसाआधी आपले वनमंत्री जे आहेत गणेश नाईक साहेब यांनीसुद्धा लवकरात लवकर दोन महिन्यात भरतीच्या जागा मागवून भरती घेण्यास सुरुवात करू या प्रकारचं स्टेटमेंट दिलेलं आहे. तर नक्कीच आपले उत्पादन शुल्क जे मंत्री आहेत यांना आपण पाठपुरावा करून सुद्धा ही जाहिरात लवकर पाडू शकतो. आणि बऱ्याचशा ठिकाणी जसं आता हे मुंबईच्या जागा आहे मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता इतक्या पदा रिक्त आहे. तर औरंगाबाद सॉरी छत्रपती संभाजीनगर विभाग झाला, पुणे विभाग झाला आणि नागपूर विभाग, तर अशा बऱ्याचशा ठिकाणी भरपूर प्रमाणात जागा रिक्त आहे मित्रांनो. आणि हे ऑफिशियल काम असल्यामुळे कसं आहे, यांच्यावर कामाचा बोजा अधिक असतो, कारण की दारू गांजा वगैरे जे पण एक्साईज डिपार्टमेंट अंतर्गत जे विभाग हे येतात, सोनं वगैरे जे पण जिथे जिथे एक्साईज ड्युटी लागते या ठिकाणी यांच्या ड्युट्या असतात मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता दिलेला यामध्ये जागेचा अहवाल. याचप्रमाणे इतर भरपूर विभागामध्ये जसं नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे या विभागात सुद्धा जागा रिक्त आहे. तर सांगायचं तात्पर्य मित्रांनो हे की आपण आपल्या जे उत्पादन शुल्क मिनिस्टर आहेत यांना आपण एक निवेदन देऊन मागणी करू शकतो की सर लवकर जाहिरात काढा म्हणून या संदर्भात. आणि एक महत्त्वाचा विषय होता मित्रांनो यामध्ये बघा, याकरता ही माहिती सांगत आहोत. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेज असतात की सर ही भरती कधी निघणार आहे, कधी निघणार आहे. तर बघा आता ही माहिती जर समोर आलेली आहे तर तुम्ही हा कागद जोडून मागणी करू शकता की साहेब या डिपार्टमेंटमध्ये मार्फत ह्या जागा आलेल्या आहे तर तुम्ही भरती प्रक्रिया राबवा, कारण की मनुष्यबळाची कमतरता आहेच प्रत्येक डिपार्टमेंटला. तर मित्रांनो यामध्ये एक वयाचा इश्यू होता की यापूर्वी वय जे होतं ते अठरा ते अडतीसपर्यंत जनरल ओपन कॅटेगरीला होता आणि पाच वर्ष शिथिलता होती यामध्ये, म्हणजे त्रेचाळीसपर्यंत. परंतु मागच्या वेळेस एक शुद्धीपत्र काढलं यांनी की यामध्ये पोलीस भरतीसारखं वय गणना केली अठरा ते तेहतीस, तर त्यामध्ये सुद्धा सुधारणा झाली आहे की नाही माहिती नाही सद्यस्थितीत, पण मागच्या वेळेस यांनी एक शुद्धीपत्रक काढलेलं होतं. तर या संदर्भात देखील पाठपुरावा करून आपण मागणी करू शकतो की सर वयोमर्यादा पूर्वीप्रमाणे शिथिल करण्यात यावी, कारण की या जागा तशा पण दरवर्षी निघत नाही, दोन चार वर्षात दहा दहा वर्षांनी भरती येतात. तर मित्रांनो अशा प्रकारची अपडेट आहे. तर नक्कीच आगामी काळात तुम्हाला यावर्षी शेवट म्हणा किंवा लवकरच सहा सात महिन्यात आठ महिन्यात ही भरती पाहायला मिळू शकते. मी आपला अंदाज व्यक्त करतो, परंतु आगामी दीड लाख जे भरतीची घोषणा केली आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी यामध्ये सुद्धा ही भरती असू शकते. आणि तुम्ही पाहिलं असेल मागच्या वेळेस सुद्धा याचा अहवाल आलेला होता की या जागा तीन हजार समथिंग काही जागा भरणार होते, परंतु ती आता कुठे पदभरती रखडली. परंतु या पत्राच्या बेसवर आपण एक नक्कीच मागणी करू शकतो विद्यार्थ्यांमार्फत मंत्री महोदय यांना. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि दिलेल्या मित्रांनो बघा उपरोक्त माहितीमुळे आपले समाधान न झाल्यास आपले अधिकारी उच्च अब पुराणिक उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क भवन चौदाशे पन्नास मुंबई महानगरपालिका सभागृह फोर्ट मुंबई यांच्याकडे तीस दिवसात आपण अपील दाखल करू शकता. तुषार चव्हाण, जनसंपर्क माहिती अधिकारी तथा प्रभारी सहाय्य सहाय्यक आयुक्त आस्थापना राज्य उत्पादन शुल्क मुंबई. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय.